गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. हा गुरुपौर्णिमे दिवशीचा व्हिडिओ आहे. हा कालच यायला पाहिजे होता, पण मी म्हणजे एडिट करायला टाईम भेटला नाही, त्यामुळे मी हा व्हिडिओ आज पाठवते. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तुमचं सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. तर सकाळी सकाळी अगोदर मी बाहेरचं सगळं उरकून घेतलं, कारण तुम्हाला माहिती आहे की मी रोजच अगोदर बाहेरचंच सगळं उरकून घेते आणि नंतर मग घरातलं करत बसते. कारण एकदा घरातलं करत बसलं ना तर बाहेरचं काम सगळं जशाला तसं राहतं आणि बाहेरच्याला एकदा उशीर झाला ना तर मग सूर्याला पाणी घालायचं म्हणा, महादेवाला पाणी घालायचं म्हणा, तुळशीला पाणी घालायचं काही नाही, उशीर झाला तरी चालतो. पण मेन आपल्या सूर्याला पाणी घालायचं आणि महादेवाला पाणी घालायला जर उशीर झाला आणि रांगोळी काढायला तर मग बाहेरचं काम नको वाटतं करायला. त्यामुळे मी सगळ्यात अगोदर बाहेरचं उरकून घेते आणि नंतर मग घरातलं उरकते. तर इथे महादेवाला पाणी घालून झाले, सूर्याला पाणी घालून झाले आणि आता सगळं घरातलं करायला चालू आहे. कारण पौर्णिमे दिवशी एवढं पूजा पाठ म्हणा, देवधर्म बाकीचे एवढे असतात ना की कमीत कमी 12 कशा वाजतात ना, 2-3 तास कसे मला देवाला जातात हेच समजत नाही. तरी सकाळी मी म्हणलं होतं 4ला उठायचं म्हणून, पण नाही उठणं झालं, खूप उशीर झाला. तर इथं हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं अगोदर मी बाहेरचं सगळं उरकिलं आणि नंतर मग गॅसची पूजा, गॅसच्या समोरच्या भिंतीचं स्वस्तिक काढायचं, दारावर स्वस्तिक काढायचं, शुभलाभ काढायचं, हे सगळं पौर्णिमेला करत असते मी. कारण गुरुवारी तर मी फक्त गॅसची पूजा करते, गॅसची आणि समोरच्या भिंतीची गुरुवारी, आणि बाकीचं दारावर हे ते जर स्वस्तिक काढायचं असेल तर मग मी फक्त पौर्णिमेला करत असते, बाकी सारखं नाही होत. आणि हळदीचं लेपन म्हणलं तर फक्त गुरुवारी, पौर्णिमेला, अमावस्येला असं करत असते, कारण रोज करणं पॉसिबल नाही. रोज फक्त पाणी टाकून उंबरठ्याचं पूजा वगैरे करते.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी.
तर इथे बघा स्वामींचा अभिषेक वगैरे केला आणि व्हिडिओ खूप मोठा होईल त्यासाठी मी थोडा थोडा व्हिडिओ पळवला आहे, कारण खूप मोठा झाला असता व्हिडिओ त्यामुळे. तर इथं स्वामींचा ड्रेस वगैरे मी रात्री शिवून ठेवला होता, कारण प्रत्येक गुरुवारी त्यांना नवीनच ड्रेस मी शिवून घालत असते. कारण आता स्वतः टेलर आहे म्हणल्याच्यानंतर तर नवीन ड्रेस तर पाहिजे स्वामींना, कारण आपल्याला नवीन नवीन लागतं, मग त्यांना नाही का लागत. त्यामुळे तर ड्रेस शिवायला असा काही टाईम लागत नाही, 2 मिनटाचं काम नाही त्यासाठी. तर इथं मी रात्रीच सगळी तयारी करून ठेवली होती, ड्रेस वगैरे शिवायचं म्हणा, आपलं किचन स्वच्छ करायचं, सगळी तयारी करून ठेवली होती रात्रीच. त्यामुळे मग सकाळी जरा सोपं जातं, नाही तर सगळंच सकाळी करायचं म्हणलं ना तर दिवस कसा जातो कळत नाही. तर इथे माझी स्वामींची आरती वगैरे सगळी झाली आणि आरती झाल्याच्यानंतर मग सगळ्या घरामध्ये आरती धूप वगैरे फिरवून घेतली अगोदर. आणि ते दारावर स्वामींची पाटी लावलेली आहे, तर त्या पाटीला पण प्रत्येक गुरुवारी धूप दीप असं देत असते, कारण रोज लक्षात पण राहत नाही आणि रोज होत पण नाही. त्यामुळे मग फक्त गुरुवारीच तेवढा एक नियम पाळते म्हणायचं गुरुवारचं. तर आज आरती वगैरे सगळं झाल्याच्या नंतर, सेवा केल्याच्या नंतर मग गुरुपद घ्यायचा असतो सकाळचाच. पण स्वयंपाकाला उशीर झाला असता आणि स्वामींना पण जास्त उशीर करून जमणार नव्हता नैवेद्याला. त्यामुळे मग माझा विचार होता की 11च्या आत त्यांना नैवेद्य दाखवायचा असा विचार होता, पण तेवढ्या लवकर काही शक्य झालं नाही. लाडू तेवढे करून ठेवले होते.
आता इथं पूजा वगैरे करून घेतली मी कंप्लीट.
पण म्हणलं जेवण आणि लाडू दोन्ही सोबतच करू.
मला 2-2.5 तास गेले असतील पूजा करायला, त्यामुळे मग स्वयंपाकाला पण उशीर झाला.
तर इथं मी बेसनाचे लाडू करून घेत होते अगोदर, कारण त्यांना बेसनाचे लाडू खूप आवडतात.
आणि आता इथं पहिल्यांदा मी बेसनाचे लाडू करून घेत होते त्यांच्यासाठी.
नियमानं खरं तर पुरण घालायला पाहिजे होतं, पण पुरण शक्य झालं नाही.
नियमानं खरं तर पुरण घालायला पाहिजे होतं, कारण स्वामींना पुरणाची पोळी खूप आवडते.
5:30ला उठले होते. 5:30पासून आतापर्यंत निम्मा स्वयंपाक झाले. डाळ शिजली नाही, त्यामुळे डबल मला कुकर लावावं लागलं. भात, डाळ आणि बटाटा तिन्ही एकत्रच घातलं होतं, पण डाळ काय शिजली नाही. माहीत नाही डाळीला काय झालं असं, डाळ शिजना गेली अशात आता. पाण्याचा बदल असल्यामुळे का काय कोणाला माहिती, पण हरभऱ्याची डाळ बी तशीच व्हायला आणि तुरीची डाळ बी तशीच व्हायला लागली, डाळी शिजना गेलं आता. आणि आता स्वामींसाठी थोडेसेच बेसनाचे लाडू करायला चालू आहे. हे बघा, आता हे थंड झालं ना मग ह्यात साखर टाकायची. थंड व्हायला ठेवलं आहे. गरममध्ये जर साखर टाकली ना तर सगळ्या गाठीच होऊन बसतात, त्यामुळे मग थंड व्हायला ठेवलं आहे आता. 1-1.5 वाटी तूप आणि 2 वाट्या, 2-2.5 वाट्या बेसन टाकले ह्यामध्ये. आणि आता 1 ते 1.5 वाटी साखर टाकायची. तरी 10-11 छोटे छोटे झाले तरी बस झाले, 11 स्वामींपुरते झाले तरी बस झाले. तर चला मग एक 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 करूच तर आता अजून माझी सेवा राहिली सगळी, जशाला तशी सेवा राहिली, अजून काहीच केलेलं नाही आहे, फक्त आरती वगैरे करून ठेवली. दिसायला दिसते पूजा एवढी एवढी, पण किती उशीर जातो एवढ्या पूजाला, बाप रे बाप, खूप उशीर लागतो. पण असो, आज गुरुपौर्णिमा आहे त्यामुळं. तर चला मग बोलत बसायचं स्वयंपाक आहे माझा अजून. आता थंड होत आले, आता आज साखर टाकते आणि घेते हलवून. आता साखर टाकून लाडू बांधते. चला मग. पुरणाची पोळी वगैरे काही शक्य नव्हती, त्यामुळे म्हणलं की चला बेसनाचे लाडू तर करून घेऊ, कारण त्यांना बेसनाचे लाडू आवडतात त्यामुळे. तर इथं अगोदर तुपात मी पूर्ण बेसन भाजून घेतलं आणि थंड झाल्याच्या नंतर मग साखर टाकली वाटून, कारण गरममध्ये जर साखर टाकली ना तर साखरेचे पूर्ण गोळे तयार होतात आणि लाडू पण आपले व्यवस्थित होत नाहीत त्यामुळे. आणि थोडेसेच लाडू करायचे होते, एक 10-11 झाले तरी बस झाले, कारण स्वयंपाक आणि ते दोन्ही म्हणलं ना तर खूप उशीर झाला असता, त्यामुळे लाडू मी करून ठेवले अगोदर. आणि नंतर मग पिवळी बटाट्याची भाजी, पुरी, भात, वरण आणि एवढा स्वयंपाक करून ठेवला. आणि इथं आणि कुकरला मी लावतानाच अगोदर डाळ, आपलं बटाटं आणि भात तिन्ही एकत्रच लावलं होतं, पण डाळ शिजली नाही, त्यामुळे मला डबल कुकर लावावं लागलं. पहिलं गेलं की डाळ शिजत होती, पण माहीत नाही आता काय झालं आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे का काय प्रॉब्लेम झाला आहे माहीत नाही, पण डाळ शिजायला थोडी असं शिजनच गेली आता, त्यामुळे मग थोडा उशीर झाला, मला डबल कुकर लावावं लागलं. त्या अगोदर मी बटाट्याची भाजी करून घेतली आणि नंतर पुऱ्या केल्या आणि पुऱ्या झाल्याच्या नंतर मग वरणाला फोडणी टाकली मी.
आणि स्वयंपाक सगळा माझा 12च्या अगोदर झाला होता, पण ताट वगैरे वाढस्तोर, मग फ्रेश वगैरे होस्तोर मग 12 वाजल्या. म्हटलं 12च्या आणि 12:30च्या मध्ये सेवा जेवण वगैरे काहीच द्यायचं नसतं, कारण तो त्यांचा भिक्षेचा टाईम असतो, त्यामुळे त्या काळात काहीच करायचं नसतं. म्हणून मी ताट वाढून तसंच ठेवलं आणि 12:30च्या नंतर मग त्यांना ताट वाढलं आणि मी पण फ्रेश झाले, कारण सकाळपासून कामातच होते. कारण तुम्ही व्हिडिओ बघून ओळखीलच असेल की मी सकाळ किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत कामात असेल. मग घामानं वगैरे माझा पण अवतार बेकार झाला होता, त्यामुळे मग मी फ्रेश झाले आणि नंतर मग देवाला नैवेद्य वगैरे दाखवला. आणि तुळशीचं पान टाकल्याशिवाय देवाला नैवेद्य रुजू होत नाही, हे तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, स्वामी सेवेकऱ्यांना सगळ्यांना. तर इथं मी नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि एक एक करत तो दुपार झाली, त्यामुळे मग गुरुपद काही घेतले नाही मी. म्हणलं चला संध्याकाळी दिवाबत्तीच्या टायमाला गुरुपद घेऊ. आणि आता इथं नैवेद्य वगैरे दाखवला आणि नैवेद्य दाखवल्याच्या नंतर कमीत कमी एक अर्धा तास पाऊण तास तरी ताट स्वामींपाशी तसंच ठेवायला पाहिजे, कारण आपल्याला सगळ्याला माहिती आहे की आपण जेव्हा जेवायला बसतो तर तेव्हा आपलं काही जेवण लगे लगे होत नाही, त्यामुळे मग त्यांच्यापासलं पण ताट लगे लगे उचलायचं नसतं, ते ताट झाकून ठेवायचं आणि नंतर मग तासाभरानं उचलून आपण खाल्लं तरी चालतं, आपण किंवा मुलांनी अगर नवऱ्याने कोणी पण खाल्लं तरी चालतं. तर इथं मी ताट ठेवलं आणि मग नंतर एक तास दीड तासाने, कारण त्या दिवशी मला जेवायला 3 वाजल्या होत्या, 1 वाज 12:30 वाजच्या नंतर मग स्वामींना जेवण वगैरे दिलं. आणि हे जे पार्सल आहे ते सकाळीच आलं होतं, पण कामामुळं मला काही पार्सल बघणं झालं नाही नेमकं कसं आहे काय आहे, कारण मी शॉप्सीवरून मागवलं होतं आणि शॉप्सीवरचं कसं येतं आहे काय येतं हे मला माहीत नव्हतं आणि ते रिटर्न पण करता येत नाही, त्यामुळे मला टेन्शन आलं होतं. पण बघणार तर कसं, कारण आता काम खूप खूप होतं, त्यामुळे बघायला टाईम पण नव्हता मला. नंतर म्हणलं जाऊ दे आता जसं येईल तसं येईल म्हणलं. पण वस्तू खरंच एवढी छान आली ना, पैशाच्या मानाने वस्तू खूप छान आली, कारण पैसे माझ्या हिशोबानं पैसे ह्याला खूप कमी गेलेत, त्या मानानं वस्तू छान आले. कारण हे फ्रीजवर ठेवायला मला पाहिजे होतं आणि घरातल्या जे वस्तू आहेत छोट्या मोठ्या ते लवकर सापडतच नाहीत, असं ठेवलं ना तर पटकन सापडते, त्यामुळे मग छोट्या छोट्या वस्तूसाठी मी ते मागवलं होतं ऑनलाईन. त्यात अजून सामान काही भरलं नाही आहे, जेव्हा भरेल तेव्हा त्या दाखवेलच मी. तर इथं संध्याकाळचा दिवाबत्तीचा टाईम होता आणि आता इथं गुरुपद घ्यायला चालू होतं. आणि गुरुपद घेताना नारळ आणि नारळावर एक गुलाबाचं फूल घ्यायचं, खडीसाखर ठेवायची आणि नंतर स्वामींना नारळ हातात घेऊन बोलायचं. हे परब्रह्मा स्वामी समर्थ महाराज, आपण माझे गुरु सद्गुरू परमगुरू आहात. कृपया आपण माझा योग्य सांभाळ करावा, योग्य मार्गदर्शन करावे आणि माझे गुरुपद स्वीकारावे आणि माझ्या घरावर, माझ्या मुलांवर, माझ्या नवऱ्यावर, सगळ्यावर तुमचं लक्ष असू द्या. आणि माझं आयुष्य आतापर्यंत खूप बदललं, इथून पुढे पण माझं आयुष्य असंच चलू द्या आणि माझ्या घरादारावर तुमचं पूर्ण लक्ष असू द्या, असं गुरूंना सांगायचं आणि मग गुरुपद घ्यायचं आणि ते नारळ जे आहे ते स्वामींना अर्पण करायचा, म्हणजे त्यांच्यासमोर ठेवायचा आणि नारळाचं जे देठ आहे ते त्यांच्याकडे करायचं आणि मग स्वामींची आरती वगैरे करायची. आणि नंतर मग मी सेवा वगैरे करून घेतली, कारण जेवण वगैरे तर दुपारी करून घेतलं होतं, कारण माझी पौर्णिमा असते.
मग संध्याकाळी मला जेवण वगैरे काही करायचं नव्हतं. आरती सगळ्या घरात मी देऊन घेतली सकाळसारखंच आणि मग नंतर माझी सेवेला सुरुवात केली. आणि सेवेला मी खुर्चीवर बसले होते, कारण खाली भुईला जर बसले असते ना तर मला स्वामींचा चेहरा दिसला नसता मी सेवा करताना, त्यामुळे मी खुर्चीवर बसले. तर चला, असा होता माझा गुरुपौर्णिमे दिवशीचा दिवस आणि माझी सेवा कशी वाटली, पूजा कशी वाटली हे पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता घरामध्ये एवढा बदल झाला आहे ना, त्यामुळे माझे मला पण एकदम फ्रेश वाटायला, व्हिडिओ पण फ्रेश वाटायला लागलेत. I hope की तुम्हाला पण फ्रेश वाटत असेल आणि छान वाटत असेल. तर चला, आजचा व्हिडिओ असाच होता छोटासा. कसा वाटला, काय वाटला नक्की सांगा मला. बाय. श्री स्वामी समर्थ.